आमची ज्येष्ठ नागरिक तपोवन येथील स सभासदांची पाटगाव येथे सहल गेलेली होती. आम्ही सुरुवातीला पाटगाव धरण पाहिले, नंतर भद्रकाली मंदिर पाहून आम्ही मौनी महाराजांचा मठ पाहिला आणि नंतर आम्ही साधारण दुपारी दीड वाजता जेवण्यासाठी आम्ही जय भवानी खानावळ को पाटगाव येथे जायचं ठरवलं आणि आम्ही तिकडे निघालो. आणि वाटेमध्ये आम्हाला खूप सुंदर असे निसर्गरम्य वातावरण होतं, पाऊस पडलेला होता आणि व आजूबाजूला फणसाची झाडे होती, फणस लगडलेले होते आणि असंच आम्ही त्या खानावळीमध्ये पोचलो. ही आम्ही जेथे दुपारी जेवण घेतलं ती जय भवानी खानावळ आहे आणि या खानावळीचे मालक श्री दिनकर देसाई हे जेवणाची तयारी करत आहेत. ही जय भवानी खानावळ या भागामध्ये खूपच प्रसिद्ध आहे. आता आमच्या इथं आमच्याबरोबर आलेले सर्व ज्येष्ठ नागरिक सभासद व इतर आमचे पर्यटक या खानावळीमध्ये जेवण्यासाठी येत आहेत. पाने वगैरे मांडून तयार आहेत. आता एक एक जण आपल्या वाहनातून खानावळीत येतील आणि तोपर्यंत दिनकर देसाई हे प्रत्येकाचं जेवणाचं ताट अगदी तयार सज्ज करून ठेवणार आहेत आणि नंतर हे लोक जेवणाचा आस्वाद घेतील.
ती उतरल्यावर मा पुढं लावा गाडी. या, हातपाय धुवा आणि हात धुवा आणि बसा. पानं वाढून तयार आहे. या या या, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो.
पाटगाव येथील या जय भवानी खानावळीमध्ये स शाकाहारी तसेच मांसाहारी जेवण अतिशय उत्कृष्ट, स्वादिष्ट आणि रुचकर मिळते आणि अगदी घरच्याप्रमाणे इथे चुलीवरच्या भाकरी तसेच दोन भाज्या, उसळ, कोशिंबीर, लोणचं, लसणाची चटणी, लिंबू, दही, पापड, सोलकढी या सर्व गोष्टी अनलिमिटेड असतात आणि स्वादिष्ट असं जेवण जेवल्यामुळे लोक देखील संतुष्ट होतात.
जेवायला वाढून सुद्धा तयार आहे ताट. ते आधी येऊन सूचना दिली सगळ्यांना, वेळ व्हायला नको म्हणून.
असंही पा पाटगाव येथील जय भवानी खानावळ खूप प्रसिद्ध आहे. आपणही येथे निश्चितच भेट द्यावी व जेवणाचा लाभ घ्यावा. दुपारची वेळ होती आणि सर्वांना चांगलीच भूक लागलेली होती, त्यामुळे इथल्या ह्या शाकाहारी उत्तम आणि स्वादिष्ट अशा या जेवणावर सर्वजण ताव मारण्यात गुंतलेले होते.
जोरा आवाज जरा वरच्या पट्टीत.
देवा तुझा मी
जेवण कसं आहे? कसं आहे हो जेवण?
देवा तुझा मी सोनार, मन बुद्धीची कातोरी, राम नाम सोने चोरी, सोने चोरी, तुझ्या नामाचा हार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार.
जय भवानी खानावळीतील शाकाहारी भोजनाबाबत सौ अर्चना कुलकर्णी यांची प्रतिक्रिया आम्ही आता घेत आहोत. त्या काय म्हणतात ते आपण पाहू.
काय नाही, जेवण छान आहे, ट्रीप पण छान झाली.
जेवण कसं वाटते तुम्हाला?
जेवण चांगलं आहे, हलकं आहे, छान आहे, गरम आहे, ताजं ताजं आहे.
हां, आणि पाटगावला येणाऱ्या पर्यटकांनी इथं निश्चित जेवायला थांबावं असं सुंदर जेवण आहे, शाकाहारी स्वादिष्ट. हां, होय, ते पण टाकणार की. स्वादिष्ट जेवण, रुचकर जेवण.
इकडे भाकरी, भाकरी काका भाकरी
हे छानच आहे.
अर्धी
भाकरी भाकरी
ते मला मला पाहिजे.
अर्धी एक
अर्धी.
नाही की एक केवढी आहे.
माझं नाव दिनकर मारुती देसाई, हॉटेल जय भवानी. आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांना मी शाकाहारी मांसाहारी दोन्ही पद्धतीचं जेवण ऑर्डरप्रमाणे तयार करून देतो.
शाकाहारी थाळीमध्ये काय काय असतं?
शाकाहारी थाळीमध्ये एक भाजी, एक आमटी, एक उसळ, सोलकढी, पापड, वडे किंवा भाकरी किंवा चपाती जे आवश्यक असेल ते, कांदा, लिंबू, दही, शेंगदाण्याची चटणी, खरडा इत्यादी अनलिमिटेड देतो.
सोलकढी खूप छान.
V S K पर्यटनकडनं इथं आम्ही पाटगावला आलो होतो. पाटगावचं सगळे साईट सीइंग बघून आम्ही इथं ह्यांच्या खानावळीमध्ये आम्ही आलो. यांनी जेवण अतिशय उत्तम दिलं, शाकाहारी होतं आणि सर्व सोयी म्हणजे चवदार आणखी अनलिमिटेड दिलं, चवदार आणि अनलिमिटेड दिलं. म्हणजे ह्या हॉटेलमध्ये परत कुणी येऊन आनंद घ्यायला काही हरकत नाही असं माझं मत आहे.
कोल्हापूरहून V S K Paryatan तर्फे विनायक कुलकर्णी.